उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये अनुसूचित जाती जमाती आयोगाचे सदस्य सचिव गोरक्ष लोखंडे यांचे आगमन झाले असता कार्यकर्त्यांनी स्वागत केले.
त्यांना उन्नत करण्याच्यासाठी तुमची लेखणी, साहित्यिकांना, पत्रकारांना, लेखकांना उद्देश उन्नत करण्याच्यासाठी तुमची लेखणी झिजलेली आहे असं महामानव बाबासाहेब आंबेडकर एका म्हणालेले आहेत. कम टू the point, येऊया आपल्या विषयाकडे. तुम्हा सर्व पत्रकार बांधवांचं आयोगाच्या वतीने हार्दिक स्वागत. खरं तर तशी फार अचानक आणि फार अल्पावधीतच कदाचित तुम्हाला कल्पना मिळाली म्हणून तुम्ही तरीही मोठ्या संख्येनं बहुसंख्येनं उपस्थित राहिले, तुमचा आभार. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने एक मार्च दोन हजार पाच रोजी शासन निर्णयान्वये महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग मुंबई येथे स्थापना करण्यात आलेली. सदर शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे अनुसूचित जाती जमाती समाजाच्या मागण्याच्या अनुषंगानं या समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक व राजकीय सद्यस्थितीचा अभ्यास करण्याच्या अनुषंगानं शासनास उपाययोजना सुचवण्यासाठी महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग हा गठीत करण्यात आलेला आहे. अनुसूचित जाती जमातीच्या कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक तक्रारी स्वीकारणे, तपास करणे यासह अनुसूचित जाती जमाती संबंधी अस्तित्वात असलेल्या धोरणांचा आढावा घेणे हे आयोगाचं एक महत्त्वपूर्ण काम आहे. त्याच अनुषंगानं आज आपल्या जिल्ह्यातील नगरपालिकेच्या किमान वेतन आयोगाच्या त्याचबरोबर समाज कल्याण खात्याच्या ज्या विविध योजना आहेत त्याचा आढावा घेण्याच्यासाठी आयोग आज आपल्या शहरामध्ये आलेला आहे. आणि अशा पद्धतीनं आयोगाचा एक ढाचा आहे, एक त्याचं स्ट्रक्चर आहे. तर प्रश्न आयोगाचं सोशल डिस्क्रिमिनेशन जिथं असेल, लेबर डिस्क्रिमिनेशन जिथं असेल तिथं आयोग हस्तक्षेप करतो, आयोग निर्देश देतो, आयोग त्याचा अभ्यास करतो आणि शासनाला तशा पद्धतीनं पाठपुरावा करायला निर्देश दिले जातात. काही मध्यंतरीच्या काळामध्ये थोडंसं काम ठप्प झालेलं होतं, पण नंतरच्या काळामध्ये मी ज्या कमिटीत काम करतो या आम्हाला शिंदे सरकारच्या काळामध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि मग आम्ही कामाला लागलो. आमचं कार्यालय सिफेस वरळीला आहे, समुद्रकिनारी डेअरीमध्ये. आपल्याला आरे डेअरी माहीत असेल तिथे. हे मी का विस्तारानं आपल्याला सांगतोय की खूप मागच्या पेंडिंग अशा केसेस पडलेल्या होत्या, राज्यभरात लोक तिथे येत होते. मग कुणाच्या अनुकंपाच्या होत्या, कुणाच्या लाडपागी समितीच्या होत्या, कुणाच्या जमिनी कुणी लुबाडल्याच्या होत्या, ॲट्रॉसिटी दखल घेत नाही म्हणून होत्या, हाणामारीच्या होत्या, डिस्क्रिमिनेशनच्या होत्या, भेदभावाच्या होत्या आणि खूप लोक तिथं येऊन कार्यालयामध्ये आपल्याला जाग मिळेल, आयोग काही निर्णय घेईल, आपल्या काही पदरात पडेल म्हणून खूप प्रचंड गर्दी आजही तिथं होते. हजार दोन हजार लोक तिथे येतात. मग ही सगळी चतुर्थ श्रेणीतली माणसं तिथे येतात आणि मग स्टाफ कमी आहे. दहा सप्टेंबर एकोण दोन हजार चोवीसच्या ह्याच्यामध्ये आम्ही स्टाफही वाढवून घेतला, ती मंजुरी मिळेल ते काम होईल. तर हे मी हे का सांगतोय, तर लोक तिथे येण्यापेक्षा आम्ही जिल्ह्यावर जावं, तिथे जाऊन त्यांना रिलीफ द्यावा, जिल्ह्यातल्या लोकांच्या अडीअडचणी समजून घ्याव्यात. गेल्या दोन चार दिवसापूर्वी आमची सुनावणी झाली, तुमच्या जिल्ह्यातल्या बऱ्याचशा तक्रारी होत्या, त्या आज मला भेटले की मार्ग जमिनीच्या होत्या, लुबाडलेली जमीन एकाची आहे, दुसरा लुबाडतोय, सातबारा एक चढवतोय, दुसरा बँक, म्हणजे अशा सगळ्या गोष्टी होत्या. म्हणून चार पैसे खर्च करून मुंबईला तिथे लोकांनी येण्यापेक्षा मग माझ्यासारखा कार्यकर्ता काय म्हणतो की ठीक आहे, मी जिल्ह्यात जाईन, मी तिथले काही प्रश्न असतील तिथे सोडवता येतील का, असा प्रश्न करून आम्ही जिल्ह्यावाईज मिटिंगा घेत आहोत. आम्ही चार सदस्य राज्यावर काम करत आहोत आणि या सगळ्या जिल्ह्यात मुंबई, ठाणे, कॉस्मोपॉलिटन सिटीज सगळ्या त्यामध्ये आलेल्या आहेत. अशा पद्धतीच्या गोष्टी त्यात घडत आहेत. तर बहुतांशी ॲट्रॉसिटीजमध्ये रिहॅबिलिटेशन, कॉम्पेन्सेशन अँड पेन्शन हे सगळे विषय आलेले आहेत. काही ठिकाणं अधिकारी फार कुचराई करतात. आता तुमच्या जिल्ह्यामधलं जर सांगायचं झालं तर दोन हजार चोवीस बावीस आणि मागच्या वर्षात दोन तीन सहा मर्डर्स झालेले आहेत. त्यांना आता विचारलं मी समाज कल्याण खात्यात, तुम्ही नोकरी कोणाला दिली का? ते म्हणले नाही आहे. तर दोन हजार साधारणतः डिसेंबर दोन हजार सोळाचा जी आर आहे असं की त्याचं फॉलो केलेलं नाही तुमच्या समाज कल्याणला. तिथल्या आयोगांना त्यांना बोलावून मी तिकडे हे करणार आहे त्यांना. त्याचं कारण असं आहे की हे आमचं टूल आहे. एकोणीसशे पंचावन्नला पी सी आर ए आला, प्रोटेक्शन ऑफ सिव्हिल राईट्स, आमच्या हक्काचं संवर्धन करण्याच्यासाठी आणि आमच्या न्याय हक्काच्या लढण्याच्यासाठी भारतीय संसदेच्या सेक्शन आर्टिकल सेव्हन्टीनवर हा कायदा आधारित आहे. तर तो आमच्या मूल्यांची जपवणूक करतो, ते आमचे अधिकार आम्हाला प्रदान करतो, आमच्या हक्काच्यासाठी आमचं ते टूल होतं. आणि मग त्याच्यामध्ये जर काही प्रावधान शासन करत असेल तर काही अधिकारी त्याच्यामध्ये कुचराई करतानाच आम्हाला दिसतंय. उदाहरणार्थ एखादा पोलीस अधिकारी माझ्या अखत्यारीमध्ये, माझ्या एरियामध्ये जर अॅट्रॉसिटी मी नोंदवल्या गेल्या तर मग मी फारच वेगळ्या पद्धतीनं किंवा माझ्या प्रमोशनला आड येईल अशी एक त्याला भीती असते. काही रिॲक्शनरी अॅट्रॉसिटीज असतात की जर समजा मी या गावचा आहे, शिनोलीचा आहे. मी मी कुठेतरी मुंबईला गेलो आणि कुठे चांगल्या हुद्द्यावर काम करतोय आणि माझी कधीतरी गावच्या जत्रेला किंवा आंबेडकर जयंतीला गावाला मला बोलावलं आणि मी इथं आलो. मी माझ्या फोर व्हीलरमधनं आल्याच्या नंतर मग गावचा पाटील म्हणतो, अरे तिथं कालचं पोरग आहे, याचा बाप आजा पंजा माझा गोठा सावरण्यात हयात गेली आणि हे फोर व्हीलरमधनं माझ्यासमोर गेले. ही रिॲक्शनरी ॲट्रॉसिटीज त्या निर्माण झालेल्या आहेत. बऱ्याच वेळेला अधिकारी नोंदवत का नाही तर मग मला प्रमोशन माझं रोखलं जाईल की काय, ही भीती त्यांच्या मनामध्ये अशी सगळ्या गोष्टी असतात. काही लोकांना असं सांगितलं होतं की ॲट्रॉसिटी नोंद करताना तुम्हाला काही सवर्ण साक्षीदारांची गरज आहे. These all are foolish things. असा कायदा काहीही सांगत नाहीये. कायदा एकच सांगतो, जे सवर्ण नाही त्यांच्यावर झालेला एस सी आणि एस सी वर झालेला प्रत्येक ऍक्ट हा ॲट्रॉसिटी आहे. अंगात केर टाकणे, त्यांच्या विहिरीमध्ये विष्ठा मिसळणे, शेण टाकणे, कचरा टाकणे, शेतात गुरं, त्यांची इलेक्ट्रिक मोटार चोरीला आणणे, बाईला सेक्शुअल फिअर करणे, कपडे फाडणे, त्या चार चौकामध्ये पब्लिक प्लेसमध्ये अपमान होईल असा अंगुली निर्देश करणे, त्याच्या अंगावर शाई शिंपडणे, चेहरा विद्रूप करणे, येडेवाकडे करणे, वेडे हिनवण्याचा प्रयत्न करणे, मतदानाला जाऊ नको असं म्हणणे, अमक्यालाच मतदान कर असं म्हणणे किंवा तू मतदानाला जाऊच नको असं म्हणणे, these all R atrocities. या सगळ्या ॲट्रॉसिटीज आहेत. आणि याच्यासाठी एकोणीसशे एकोणनव्वदचा कायदा आहे. पंचावन्नचा पीसीआर कुठेतरी कमी पडला म्हणून एकोणीसशे एकोणनव्वदला त्यामध्ये प्रावधान करण्यात आलं. त्यानंतर पुढे एकोणीसशे पंच्याण्णवला पार्लमेंटनं रूल्स केले, they are very binding. संसदेने केलेले रूल्स खूप बाइंडिंग आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला आता तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो. शिर्डीची केस, सागर शेजूळ नाव ऐकलंय?
हो.
किती जणांना माहिती आहे सागर शेजूळ? किती जणांना माहिती? हातवर करा.
कालच भेटून आलो मी सरांना.
काल भेटून आला, भेटून आला तुम्ही. त्याच्या भावानं बाबासाहेब आंबेडकरांची रिंगटोन वाजवली म्हणून ठार मारलं त्याला, त्या पोराला. म्हणजे ज्या महामानवानं या देशाला घटना दिली, संविधान दिलं, आपल्या शेजारी पाजारी राष्ट्रांची अवस्था बघा, एक भाषा एक धर्म, तरीही तिथे खून पडतायत. आणि या महामानवाला साडेसहाशे संस्थानं एकमेकांच्या विरोधात लढत होती. या देशाला भूगोल नव्हता. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला या माणसाने या देशाचं बारसं केलं, देशाला भूगोल दिला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला इम्प्लिमेंटेशन सुरू झालं. त्या महामानवाची रिंगटोन वाजवली म्हणून आम्हाला दिवसा ढवळ्या ठार केलं जातं. ही या देशातली मानसिकता आहे. या मानसिकतेचे जर आपण गुलाम बनत गेलो तर पुढं आमचं भवितव्य काय आहे?
म्हणून अशा पद्धतीनं कायदे समोर आलेले आहेत, त्या कायद्याची अंमलबजावणी झालेली नाही. तुमच्या जिल्ह्यामध्ये झालेलं तुम्हाला ते दिसलेलं नाही. त्याला सागर शेजूळच्या लहान भावाला समाज कल्याण खात्यामध्ये नोकरी मिळाली. तुम्ही बोंडारचं प्रकरण नांदेडचं ऐकलं असेल, त्याच्यामध्ये हे मिळालेले, अशा अनेक प्रकरणामध्ये मिळालेले आहेत. रिहॅबिलिटेशन, कॉम्पेन्सेशन अँड पेन्शन अशा पद्धतीची त्याच्यामध्ये प्रावधान झालेलं आहे. म्हणून हा ॲट्रॉसिटी ॲक्ट ह्या सध्या गव्हर्नमेंटमध्ये जास्तीत जास्त कसा बळकट होईल हा आयोगाचा प्रयत्न राहील. आता राहिला किमान वेतनाचा प्रश्न आहे. नगरपालिकेमध्ये काही काही ठिकाणं तर जे मेडिकल वेस्ट असतं ते खरं तर सॅग्रिगेशन ऑफ मेडिकल वेस्ट ते वेगळं केलं गेलं पाहिजे. गाई म्हशी कचरा टाकलेला खात असतात, सिरीज त्यांच्या तोंडाला किंवा कामगारांना सुद्धा गॅदर करताना हे करताना हाताला सिरीज लागते वगैरे. आता नगरपालिका यानंतरची मिटिंग आहे, तिथे आम्ही अशा पद्धतीनं जाणार आहोत. तर तुम्ही हेडिंग देताना सुद्धा असं द्यावं की डिसेंबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयाची ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर जे दुर्लक्षित कामगार आहेत, कुठल्याही डिस्क्रिमिनेशनमध्ये येत असतील, आयोग त्याच्या पुढे. आता अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर
विषय असा आहे की संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात सोनवणे नावाचा जो रक्षक होता त्याची ॲट्रॉसिटी दाखल केली नाही. त्यानंतर पुन्हा त्या संतोष देशमुखचा खून झाला तर सोनवण्याच्या ॲट्रॉसिटी म्हणजे प्रकरणात आपण काय शिफारस केली आहे का तिकडे संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करावी वगैरे?
आता आयोग ऑलरेडी त्याच्यामध्ये जिथं जिथं दाखल होत नाहीये तिथं सगळ्याच प्रकरणामध्ये आयोग सांगतो की तुमच्याकडे आलेल्या माणसानं शिफारस कोणाची आहे नाही तो भाग वेगळा, पण ती पहिल्यांदा दाखल करून घ्या. आमच्या आयोगाचे सक्त आदेश आहेत आणि काही अधिकारी करत नाही तर त्यांना सह आरोपी करा, असेही आमच्या आयोगाच्या शिफारशी आहेत. तुम्हाला कल्पना नसेल, जर समजा मी ठाणे अंमलदार आहे आणि माझ्याकडे कोणी आलं आणि मी जर ती ॲट्रॉसिटी दाखल करून घेतली गेली नाही तर मला पण सह आरोपी करता येतं, त्या त्यामध्ये प्रावधान आहे तसं. आणि इतर ॲक्टपेक्षा हा ॲक्ट वेगळा आहे, हा स्पेशल ॲक्ट आहे. इतर गुन्ह्यामध्ये तुम्हाला कॉन्स्टेबल पण आयो म्हणून चालतो, इतर गुन्ह्यामध्ये तुम्हाला साधा पोलीस पण आयो म्हणून असतो, पण ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये not more than D Y S P खालच्या दर्जाचा अधिकारी चालत नाही, वरच्या रँकचा अधिकारी, रिस्पॉन्सिबल अधिकारी त्यामध्ये लावतो. हे कायद्याचं प्रावधान आहे आणि ह्या मूळ ॲक्टमध्ये अँटिसिपेटरी लागू नाही आहे.
इतर कायद्यामध्ये
पण आपल्या आयोगाने शिफारस केली का त्यांना?
केली, हो केली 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 शिफारस केलेली.
तर इतर जिल्ह्याप्रमाणे धाराशिव जिल्ह्यामध्ये आपल्या आयोगाच्या ऍक्टनुसार अधिकाऱ्यांनी काही अंमलबजावणी केलेली आहे असं म्हणताय आपण. त्यांना आपण मुंबईला बोलवणार आहे.
हो बोला.
अशी किती प्रकरणं आहेत आणि अशा अधिकाऱ्यावर आपण काय कारवाई करणार आयोग?
आता आम्ही आम्हाला जे आयोगाला जे जे प्रथम प्रिमा फायसी जे वाटलं त्याच्यामध्ये आयोगाची जी कमिटी आहे तर त्यासमोर आम्ही त्यांना बोलून माहिती मागवलेली आहे. पुढच्या मिटिंगमध्ये मी त्याची उत्तर तुम्हाला देईल.
किती प्रकरणं आहेत अशी?
हे बघा, तुमचा साधारणतः दादासाहेब कर्मवीर गायकवाड या सबलीकरण योजनेतला एक योजना होती, त्याच्यामध्ये यांनी ब्याण्णव शहाण्णव एकर जमीन खरेदी केलेली होती. याच्यामध्ये दुय्यम निबंध आणि तत्सम त्यावेळचे जे कोण अधिकारी असतील तर त्याच्यामध्ये यांनी सत्तावीस एकरच फक्त ताब्यात घेतलेली आहे. सिक्स्टी टू एकरवर दावा यांना मिळालेला नाही आहे. तर मग त्या दुय्यम निबंधकाने जेव्हा जमीन जमीन खरेदी करतो, एवढा मोठा जेव्हा शासन करतं, तर ते आम्ही टेक्निकल बाबी त्याच्यामध्ये हे करूया. त्याच्यानंतर जिथं तालुका स्तरावरती अनेक गोष्टी, पुस्तकं खरेदी, दोन लाखाची पुस्तकं खरेदी करावी लागतात, ती ऑलरेडी यांनी केलेली नाही. आम्हाला प्रेमाबाईची जे दिसलं ते सांगतो, पुस्तकं खरेदी केली नाही. संगणक प्रणालीमध्ये जे कॉन्ट्रॅक्टर नेमून त्याची कार्यवाही करायची तेही आम्हाला काही दिसलं नाही. आणि शासन निर्णय धाब्यावर बसवल्याचं मला प्रेमाफाशी दिसलं, प्रथम दर्शनी मला ते दिसलेलं आहे.
तेवीस डिसेंबर दोन हजार सोळाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये आणि आपण देखील सहाय्यक आयुक्त समाज कल्याण अधिकारी त्याचबरोबर आयुक्त समाज कल्याण पुणे यांना जाती अत्याचारामध्ये जे ॲट्रॉसिटी अंतर्गत खून झालेले आहेत त्याच्यामध्ये जमीन, नोकरी आणि पेन्शन देण्याच्या सक्त सूचना दिलेल्या आहेत. परंतु एकोणीसशे एकोणनव्वद पासून कायदा अंमलात आला तेव्हापासून धाराशिव जिल्ह्यामध्ये खून प्रकरणं झालेली आहेत. त्या एकाही खून प्रकरणामध्ये सहाय्यक आयुक्त समाज कल्याण अधिकारी आरावत साहेबांनी एकाही प्रकरणामध्ये पेन्शन नोकरी दिलेली नाही. अनेक सामाजिक संघटनांनी त्याचा पाठपुरावा केलेला आहे.
आयोगाने आयोगाने त्यावर त्यांना बोलवून खुलासा मागितलेला आहे त्यावर.
अं, लोहारा येत अं, कनगरा, लोहारा तालुक्यातील कनगरा येथील समाज मंदिरासाठी जागा जिल्हाधिकारी आप- आपण आदेश दिलेत की जागा हस्तांतरित करा, परंतु आ- अद्यापर्यंत सातबाऱ्यावर नाव आलेलं नाही. हे हलगर्जीपणा कोणाचा आहे?
नाही, आता ज्या संबंधित एजन्सी आहेत, ज्या सोशल वेलफेअर एजन्सी, त्यांचा तो हलगर्जीपणा आहे. निश्चितच प्रकरण माझ्यासमोर ते नाही आहे, त्यामुळे मला त्यावरती अधिकार निर्णय काही बोलता येणार नाही. पण मी अहवाल मागून त्यावरती निश्चितच निर्देश.
तर ते संबंधित अधिकाऱ्यांना बोलवा. ते काय झालेलं आहे की धाराशिव जिल्ह्यामध्ये जी शाळा कॉलेज महाविद्यालय आहे त्याच्यामधून जी समाज कल्याणमार्फत जे काही शिष्यवृत्ती.